नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघात 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रियेवेळी ॲडव्होकेट माधव जाधव यांनी बँक कॉलनी येथील बूथवर पाहणी करून निघाल्यानंतर त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. यात ॲडव्होकेट माधव जाधव यांना मारहाण करण्यात आली. मारहाण करणारे गुंड मोकार फिरत असून पोलीस प्रशासनाने कुठलीच कारवाई केली नसून तात्काळ या गुंडावर गुन्हे दाखल करावे या मागणीचे निवेदन परळी मतदारसंघातील महिलांनी तहसील कार्यालय व परळी शहर पोलीस ठाण्यात दिले आहे.
परळी मतदारसंघात आपलं काल मतदान झालं, तर बूथवर येऊन काही गुंडांनी गर्दी करून आपल्या आंबेजोगाईतील किंवा आपल्या मतदारसंघामधील एक महान कर्तृत्व करणारे व्यक्ती जाधव माधव आप्पासाहेब यांच्यावर निर्घृण अशी हत्या करण्याचाच त्यांचा हेतू होता. परंतु काही कारणास्तव कोणी अडवलं असेल म्हणा किंवा अडवलं नसेल, तर ह्या अशा इथून पुढे घटना घडू नयेत आणि सर्वांनी एकजुटीनं येऊन आपल्या सर्व लोकसत्तेतून आपण पुढे आलेलो असतो, पण हे भान राहत नाही. आपण पालकमंत्री असताना सुद्धा आपल्या समोरच्या जी असे घृण कृत्य करणाऱ्या व्यक्ती असे तोंड बांधून, पट्ट्या बांधून तुम्ही पाठवता, हे काही बरोबर नाही.
परळी मतदारसंघात बोगस मतदान झाले असून हे रोखण्यासाठी तसेच मराठा आरक्षणासंदर्भात सतत धडपड करणारे ॲडव्होकेट माधव जाधव यांना गुंडांनी मारहाण केली असून त्यांना तात्काळ अटक करावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी महिलांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
एडवोकेट माधव जाधव सर के साथ जो है बहुत बुरी तरीके से उनको लोगों ने, वहाँ पर जो इलेक्शन चल रहे थे वहाँ पर कुछ लोगों ने जो कि समर्थक है हमारे पालक मंत्री के, उन्होंने जो है बहुत बुरी तरीके से मारपीट की है. ये बिल्कुल अच्छी बात नहीं है कि एक रिस्पेक्टेड पर्सनैलिटी के साथ इस तरीके की हरकत की गई है. और उसके लिए हमने जो है अभी पुलिस स्टेशन में, परली के पुलिस स्टेशन में एप्लीकेशन दिया है कि जिसने भी मतलब सर को मारा है, जो कदम है, उसको अभी तक अरेस्ट नहीं किया गया है और उनको अरेस्ट किया जाए.
यावेळी महिलांचा आक्रोश पाहावयास मिळाला. तसेच यावेळी काही महिलांनी आपल्या तीव्र प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केल्या आहेत.
परळी विधानसभा मतदारसंघातील जिरेवाडी येथे ॲडव्होकेट माधव जाधव सर हे तिथं बोगस मतदान होत होतं आणि त्यांना त्याची माहिती कळाली म्हणून ते तिथं गेलेले असताना त्यांच्यावर विनाकारण काहीही त्यांचा दोष नसताना अनेकांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. एवढंच काय तर त्यांना जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली.
जर एवढ्या अतिशय कायद्याचं नॉलेज असणाऱ्या कायद्या तज्ज्ञाला, सामाजिक कार्यकर्त्याला आणि शरदचंद्र पवार साहेब यांच्या गटाचं नेतृत्व करणाऱ्या एका कर्तृत्ववान व्यक्तीची जर अशा पद्धतीनं त्याच्यावर हल्ला करत असतील, मारहाण करत असतील, तर ही लोकशाही राहिलेली नसून इथं परळी म्हणजे परळी, अक्षरशः हा मतदारसंघ म्हणजे बिहार झालेला आहे.
प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी असे निवेदन दिले असून तात्काळ गुंडांना अटक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.